नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलिंग बूथ मास्टर कशा प्रकारे भरायचा आहे त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर पोलिंग पोलिंग बूथ मास्टर भरताना सर्वप्रथम आपल्याला आर ओ लॉग इन करायचं आहे. त्या ग्रामपंचायतच्या आर ओ लॉग इनमध्ये आल्यानंतर मास्टर या सेक्शनमध्ये पोलिंग बूथ मास्टर अशी आपल्याला लिंक अवेलेबल आहे. त्या लिंकवर गेल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी वार्ड निवडायचा आहे. वार्ड क्रमांक एक साठी आता आपण पोलिंग बूथ मास्टर भरत आहे. तर polling booth total polling booth या ठिकाणी काय करायचं आहे की वार्ड क्रमांक एक मध्ये म्हणजे जो आपण इथे वार्ड क्रमांक निवडलेला आहे त्या वार्ड क्रमांक त्या वार्डामध्ये एकूण नंबर ऑफ पोलिंग बूथ किती आहेत. तर वार्ड क्रमांक एक मध्ये माझ्या प्रकरणामध्ये फक्त एकच पोलिंग बूथ आहे. तर इथं एकचा मी आकडा लिहिलेला आहे. इथं प्रिसाइडिंग ऑफिसरचं नाव लिहायचं आहे. ज्या प्रिसाइडिंग ऑफिसरला हे बूथ नेमून दिलेलं आहे त्या प्रिसाइडिंग ऑफिसरचं नाव द्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर द्यायचा आहे प्रिसाइडिंग ऑफिसरचा. ईमेल I D compulsory नसल्यामुळे ते नाही फिलअप केलं तरी चालेल, माहिती असेल तर भरून घ्यावी. त्यानंतर पोलिंग बूथ नंबर, तर हा या वार्ड क्रमांकामधला एकच पोलिंग बूथ असल्यामुळे या या पोलिंग बूथ क्रमांक एक येईल. जर सपोज वार्ड क्रमांक एक मध्ये जर माझे दोन बूथ असते तर पहिल्या बूथला बूथ क्रमांक एक आला असता आणि दुसऱ्या बूथला बूथ क्रमांक दोन आला असता. ठीक आहे, पोलिंग बूथ ॲड्रेस इथं फिल करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण पोलिंग बूथचा ॲड्रेस फिलअप केलेला आहे. त्यानंतर मेल, फिमेल आणि अदर्स ह्यांची ह्या मतदारांची संख्या आपल्याला इथं भरून घ्यायची आहे. आणि ॲड बूथ या बटनवर क्लिक करायचं आहे. ॲड बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला बूथ डिटेल्स ॲडेड असा एक मेसेज येईल. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला परत दुसरं बूथ ॲड करायचं आहे. परंतु दुसरं बूथ ॲड करण्यापूर्वी जर ह्या वार्डमध्ये जर दोन बूथ असते तर आपण इथेच दुसऱ्या बूथची डिटेल टाकून इथे ॲड बूथवर क्लिक केलं असतं तर ह्या लिस्टमध्ये दोन बूथ ॲड झालेले असते. तर अशा प्रकारे आपण वार्ड एक मधल्या असणाऱ्या बूथची डिटेल आपल्या इथं भरलेली आहे. तर ती बूथची डिटेल फायनल झाल्यानंतर आपल्याला इथं सबमिट करायचं आहे. ठीक आहे, सबमिट केल्यानंतर हे बघा खाली वार्ड नंबर एक ची डिटेल आप आपली भरल्या गेलेली आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला वार्ड नंबर दोन ची डिटेल भरायची आहे. वार्ड नंबर दोन मध्ये सुद्धा एकूण किती पोलिंग बूथ आहे त्याचा आकडा द्यायचा आहे.
यापूर्वीच आपण पहिलं बूथ ॲड करता वेळेस जी प्रो प्रोसेस अवलंबली होती तीच सेम प्रोसेस इथं अप्लाय करायची आहे. रिक्वायर्ड डिटेल इथं फिलअप करायची आहे. पोलिंग बूथ नंबर एकच द्यायचा आहे, कारण की वार्ड क्रमांक दोन मधला हा पहिला बूथ आहे, त्यामुळे याला पोलिंग बूथ क्रमांक एक दिलेला आहे. या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे, त्यानंतर मेल फिमेल वोटर्सची संख्या टाकायची आहे आणि परत हे बूथ ॲड करायचं आहे. बूथ ॲड झाल्यानंतर परत सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे आपण दोन वार्डची डिटेल इथे भरलेली आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या वार्डची इथे डिटेल भरून घ्यायची आहे. वार्ड क्रमांक तीन मध्ये माझ्या उदाहरणामध्ये इथे एकच पोलिंग बूथ असल्यामुळे इथे मी एकचा आकडा दिलेला आहे. उर्वरित डिटेल भरून घ्यायची ॲज it is. ह्याला सुद्धा मी पोलिंग क्रमांक एकच देतोय, पोलिंग बूथ नंबर एकच देतोय, कारण प्रभाग क्रमांक तीन मध्ये एकच बूथ आहे, त्यामुळे आपल्याला त्याला एकच नंबर द्यायचा आहे. इथे पोलिंग बूथचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे ॲड करायचं आहे. बूथ डिटेल्स ॲडेड असं मेसेज येतो. बघा, हे एक बूथ इथं आपलं ॲड झालेलं आहे. आता याला परत सबमिट करायचं आहे. Booth details added successfully message आलेला आहे. अशा प्रकारे आपण तीन बूथ इथे आपण क्रिएट केलेले आहेत, म्हणजे याचा डेटा आपण भरलेला आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला नजर चुकीने किंवा चुकीने जर तुमच्याकडनं चुकीची माहिती जर सबमिट झाली असेल तर ह्या ठिकाणी एडिट ऑप्शन सुद्धा दिलेला आहे. उदाहरणार्थ वार्ड क्रमांक एक मध्ये जर माझी मतदारांची संख्या जर चुकलेली असेल उदाहरणार्थ, तर आपल्याला त्या वार्ड क्रमांक एक वर जायचं आहे. ह्या ठिकाणी वार्ड क्रमांक एक मध्ये असलेली लिस्ट बूथ असलेल्यांची यादी ह्या ठिकाणी आपल्याला डिस्प्ले होईल. त्यापैकी कोणत्या बूथची डिटेल आपल्याला चेंज करायची आहे त्या रेकॉर्डच्या अपडेट या बटनवर क्लिक करायचं आहे. अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर स्क्रॉल अप केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला हे डिटेल डिस्प्ले होते जे आपण फिलअप केलेली होती. ह्या ठिकाणी आपण फक्त वार्ड क्रमांक वगळून इतर प्रत्येक गोष्ट ह्या ठिकाणी आपण चेंज करू शकतो, अपडेट करू शकतो. तर अपडेटेड जे डिटेल आहे ते इथे टाकल्यानंतर तुम्हाला फक्त अपडेट बूथ करायचं आहे. अपडेट बूथ या बटनवर क्लिक केल्यानंतर परत ह्या ठिकाणी बॉटम लेवलला आपल्याला अपडेट नावाचं बटन इथं अवेलेबल झालेलं असेल. जोपर्यंत तुम्ही ह्या अपडेट बटनवर परत क्लिक करणार नाही तोपर्यंत तुमचं रेकॉर्ड अपडेट होणार नाही. बूथ जी डिटेल्स आहे ती आता आपली सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मेंबर पदाकरिता पोलिंग बूथ मास्टर आपल्याला इथं भरता येईल. तर ही प्रोसेस आपल्याला सरपंच पदाकरिता सुद्धा सेम प्रोसेस अवलंबवायची आहे. तर उदाहरणादाखल आपण सरपंच पदाकरिता सुद्धा आपण इथं दाखवणार आहे. तर सरपंच पदाची डिटेल भरण्यासाठी सरपंच पदाचा सरपंचकरिता जे आपल्याला लॉग इन आलेलं असेल त्या लॉग इनने आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर परत मास्टर या सेक्शनमधून पोलिंग बूथ मास्टर ह्या लिंकमध्ये जायचं आहे. इथे वार्ड निवडायचा आहे. बघा वार्ड नंबर ट्रिपल नाईन आपण वार्डशीट मास्टर भरता वेळेस आपण सरपंच पदाकरिता पूर्ण ग्रामपंचायतकरिता एकच वार्ड ठेवलेला होता, वार्ड नंबर ट्रिपल नाईन, तो इथे डिस्प्ले झाला. आता बघा ह्या वार्ड नंबर ट्रिपल नाईनमध्ये एकूण किती बूथ आहेत, तर ह्या केसमध्ये तीन बूथ आहेत. ठीक आहे, वार्ड नंबर एक, वार्ड नंबर दोन आणि वार्ड नंबर तीन. कारण प्रत्येक बूथचे जे मतदार आहेत ते सरपंच पदाकरिता सुद्धा मत देणार असतात. ठीक आहे, त्यामुळे इथं total number of polling booth किती आहेत, तीन आहेत. तर प्रिसाइडिंग ऑफिसरचं नाव ह्या ठिकाणी एका प्रिसाइडिंग ऑफिसरचं नाव आपल्याला इथे द्यायचं आहे. जे वार्ड क्रमांक एक मधले जे आपले प्रिसाइडिंग ऑफिसर्स आहेत त्यांची डिटेल आपण इथे भरतोय पहिल्या वार्डसाठी, पहिल्या बूथसाठी. ठीक आहे, पोलिंग बूथ नंबर ह्या ठिकाणी एक द्यायचा आहे, कारण ह्यामध्ये आपल्याला तीन बूथ ऍड करायचे आहेत. तर सरपंच पदाचं पोलिंग बूथ भरताना पोलिंग बूथ नंबर पहिल्या बूथसाठी एक, दुसऱ्या बूथसाठी दोन, तिसऱ्या बूथसाठी तीन, अशा प्रकारे आपल्याला ते नंबर द्यायचे आहेत. या ठिकाणी पोलिंग बूथचा ॲड्रेस द्यायचा आहे. मेल फिमेल अदर हे जे टोटल आहे हे टोटल आपल्याला त्या त्या बूथ करता असणारी जी मतदार यादी आहे त्या मतदार यादीची आपल्याला इथे द्यायची आहे, एकशे तीस एकशे दहा. अशा प्रकारे पहिलं बूथ आपण ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे आणखी आपल्याला दोन बूथ ॲड करून घ्यायचे आहेत. सेकंड बूथच्या प्रिसाइडिंग ऑफिसरची डिटेल इथे भरायची आहे.
आता ह्या बूथचा बूथ क्रमांक दोन असेल. ह्या ठिकाणी परत बूथ क्रमांक एक घेणार नाही, कारण बूथ नंबर एक ऑलरेडी आपण रेकॉर्ड ऍड केलेला आहे. त्या ठिकाणी बूथचा ॲड्रेस आणि मेल फिमेल वोटरची संख्या एकशे सव्वीस एकशे दहा आणि अशा प्रकारे सेकंड बूथ आपण ऍड केलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला थर्ड बूथ ऍड करायचा आहे. थर्ड बूथच्या प्रिसाइडिंग ऑफिसरची डिटेल इथे भरायची. हे जे बूथ आहे हा बूथ आहे तिसऱ्या क्रमांकाचा आपला, तर या बूथला आपण पोलिंग बूथ नंबर तीन देणार आहे. पोलिंग बूथ मास्टर भरताना टोटल नंबर ऑफ वोटर्सची संख्या ही ॲक्युरेटच असायला पाहिजे, कारण ह्या संख्येवरच आपल्याला पोलिंग डेटा फिलअप करावा लागतो आणि पोलिंग डेटा फिलअप झाल्यानंतर आपल्याला रिझल्ट क्रिएट क्रिएशनच्या दिवशी आपल्याला ह्याच डेटामध्ये आपल्याला म्हणजे हा जर डेटा नंतर चुकला तर आपल्याला समोरच्या प्रोसेसमध्ये खूप अडथळा येऊ शकतो. त्यामुळे हे बाकी सर्वच डिटेल आपली ॲक्युरेट असणं अपेक्षित आहे, परंतु विशेषतः वोटरची संख्या ही ॲक्युरेटच असावी. बघा, सरपंच पदाकरिता आपण तीन बूथ इथे ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे तिन्ही बूथ ॲड केल्यानंतर इथे सबमिट करायचं आहे, फायनल करायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे सरपंच पदाकरिता आपण तीन बूथ ॲड केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, एडिटमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे तीन बूथ दिसत आहेत. एखाद्या पर्टिक्युलर बूथमध्ये अपडेट करायचं असेल तर त्या पर्टिक्युलर बूथ समोरील अपडेट हे बटन दाबून जे आपल्याला डिटेल अपडेट करायचे आहे ते आपण अपडेट करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला पोलिंग बूथ मास्टर इथं भरता येईल. आपण भरलेलं पोलिंग बूथ मास्टर आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. त्यासाठी रिपोर्टच्या सेक्शनमधनं पोलिंग मास्टर रिपोर्ट हा जो रिपोर्ट आहे इथं जायचं आहे. इथं पोलिंग मास्टर रिपोर्ट्समधनं आपलं प्रोग्राम निवडायचा आहे. लोकल बॉडीचं नाव इथं निवडायचं आहे आणि शो बटनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, आता आपण जे डिटेल इथे भरलेले आहेत, तीन रेकॉर्ड अवेलेबल आहेत, ते रेकॉर्ड इथे सध्या डिस्प्ले झालेले आहेत. तर आपण ऑनलाईन भरलेलं जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड त्यांचे प्रिंट्स प्रिंटआउट काढून आपला ऑफलाईन रेकॉर्डनुसार टॅली करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्याकडनं झालेल्या चुका लक्षात येतील आणि ते आपल्याला वेळेच्या आधी दुरुस्त करता येतील. ठीक आहे, ह्या रिपोर्टची आपण पी डी एफ फॉर्मॅटमध्ये किंवा एक्सेल फॉर्मॅटमध्ये सुद्धा आपण हे डाउनलोड करू शकतो आणि त्यानंतर आपण त्याला प्रिंट करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला पोलिंग बूथ मास्टर भरायचा आहे आणि ही प्रोसेस आपल्याला पोलिंग डेच्या आधीच्या दिवशी करायची आहे, ज्या दिवशी आपले पोलिंग पार्टी फायनल होतात. प्रिसाइडिंग ऑफिसरचे नाव, त्यांचे मोबाईल नंबर आपल्याकडे फायनल असतात, कारण काही प्रिसाइडिंग ऑफिसर्स जे आहेत ते वेळेवर बदलू बदलले जाऊ शकतात. अशा केसमध्ये आपण ह्या ठिकाणी ते पर्टिक्युलर बूथ चूज करून आपण त्या प्रिसाइडिंग ऑफिसरची डिटेल अपडेट करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे पोलिंग बूथ मास्टर आपल्याला यावर कार्यवाही करायची आहे. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदतशीर साबित होईल. धन्यवाद.